विवाह मुहूर्त म्हटलं की गाण्याने अगदी घर गजबजून जातं. त्यामध्ये सर्व प्रकारचे मानाचे, देवाचे, पोचम्माचे, बालाजीचे, सर्व प्रकारचे विविध असे गाणे असतात. पूर्वी महिला म्हणायच्या, पण आता आजच्या काळामध्ये हे गाणे लोप पावले आहे. त्यामुळं मग मी म्हणण्याचा अट्टहास घेतलेला आहे. तर मी आज सादर करत आहे मुहूर्ताचे गाणे. सुरुवात गणेशापासून. पाची पानाचा गविडा, वरी मोतियाचा घोष, आधी नेमिला गणेश. पाची पानाचा घोष, आधी नेमिला गणेश. देवकी ग गणपती, आधी नेमिला गणेश. पाची पानाचा गविडा, वर चिकन सुपारी, आधी नेमिला व्यापारी. देवकी ग बालाजी, आधी नेमिला व्यापारी. लग्नाच्या लगन चिठ्ठ्या धाडी ते खेडोपाडी, पहिली चिठ्ठी तुमच्या वाड्या. देव माझ्या बालाजीच्या, पहिली चिठ्ठी तुमच्या वाड्या. लग्नाची ये ग चिठ्ठी धाडी ते गावोगावी, पहिली चिठ्ठी तुझ्या नावी. आई माझ्या पोचम्माला, पहिली चिठ्ठी तुझ्या नावी. आंब्याची अंबराई, फुलाची बागशाही, तिथ करावर माई. फुलाची बागशाही, तिथ करावर माई. नवरीची गवर माय, ओळखू कोण्या रीती, हिरवा चुडा तिच्या हाती, हिरवा चुडा तिच्या हाती. नवरीचा ग बाप, ओळखू कोण्या परी, हिरवी शाल अंगावरी, हिरवी शाल अंगावरी. मांडवाच्या ये गदारी आंब्या लिंबाचे ग पान पहिला ग मान. आई माझ्या पोचम्माचा पहिला वगमान. बारीक हे तांदूळ गंगाळी भिजू घाला सखा पारण्याला आला. देव माझा बालाजी ग सखा पारण्याला आला. माझ्या ग लक्ष्मीचा स्वयंपाक ग तातडीचा देव जेवणारा खिचडीचा. देव माझा बालाजी ग जेवणारा खिचडीचा. मांडवाच्या ये गदारी आहेराचे 16 ताट पातळाचे जरी काट. नेनंत्या बाईच्या पातळाचे जरी काट. मांडवाच्या ये गदारी भरणी सांडली तुपाची धन्य नवरीच्या बापाची. घागर सांडली तुपाची धन्य नवरीच्या बापाची. लग्नाचं गवराड थांबल यालवनी आला लक्ष्मी घेऊनी. बाळ आला लक्ष्मी घेऊनी. आंब्याची अंबराई फुलाची बागशाही तिथ करावर माई, तिथ करावर माई. गाड्या मागे एक गाडी इथं गाडी उभ करावर माईला चुडा भरा, इथं वर माईला चुडा भरा. गगन चाललं आंब्या खालून वाट, नेनंत्या बाळाच्या भाशिंगाला दाट, बाशिंगाला कळ्या दाट. मांडव घातीला चारी कोणी साधुनी, उभे कंबर बांधुनी, देवकी ग बालाजी उभे कंबर बांधुनी. मांडवाच्या गदारी काढियेली स्वस्तिक, तुझ्या लग्नाचे कौतुक. नेनंत्या बाळाच्या तुझ्या लग्नाचे कौतुक.